हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, सकाळची सुरुवात मस्त झालेली आहे आणि थंडी खूप जास्त पडली आहे आणि आताच लिप बाम लावला आहे तरी असं वाटत नाही की मी आताच लिप <laughs> सिरम वगैरे लावून आली. केस तर अजून विचारायचे बाकी आहेत, पण थंडी खूप आहे, त्यामुळे उन्हातच बसावंच वाटते सारखं. तर मला सकाळ सकाळी तुम्हाला एक गोष्ट शेअर करायची आहे एका कस्टमरची. कालपासून त्या माझ्याशी चॅट करतायत. तर त्यांची माझ्याकडे ना पैठणीच्या फॅब्रिकची ऑर्डर होती, हैदराबादचे आहेत ते. नाव नाही घेणार मी, कारण मी कोणत्या कस्टमरविषयी शक्यतो बोलत नाही व्हिडिओमध्ये, पण मला आज बोलावंसं वाटलं, कारण की कसं कस्टमर आपल्यासाठी देव माणूस असतात, पण काही कस्टमर असे असतात ना की आपल्याला बोलावं लागतं. तर काल त्यांचं पार्सल त्यांना मिळालं, मला माहीत नाही. मी असं बघा, माझ्याकडे सगळ्याच कपड्यातले सगळेच कलर राहतात. मग त्यांनी जर मला रेड सांगितलं तर मी रेडच देणार ना. तर मला त्यांनी पहिल्यांदा एखाद्यावर मार्क केले असेल, नंतर दुसऱ्यावर, किंवा इथून 5 नंबरचा दे, इथून 4 नंबरचा दे, असं काहीतरी बोलले असणार. माझ्याकडे चॅटिंग नाही, माझा नंबर माझं व्हॉट्सअप ब्लॉक झाल्यामुळं, नाहीतर मी त्यांना व्यवस्थित सांगितलं असतं. पण मग मला माझी चूक होती, माझं व्हॉट्सअप ब्लॉक झालं, माझ्याकडे चॅटिंग नाही आहे. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की मी त्यांना ब्ल्यू कलर अर्धा आणि रेड कलर अर्धा पाठवला होता पैठणीच्या कपड्याचा, 2-2 मीटर. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की तू मला पूर्ण रेडच पाहिजे होता, मला माझा पूर्ण रेडची ऑर्डर होती, तर रेडची होती तर मी पूर्ण रेडच देणार, उलटं मला कट करा, वेगवेगळा पॅक करा, किती जड गेला असतं, उलटं एकत्रच मी सरळ सकाट रेड कपडा कट केला असता ना. आता सध्या माझ्याकडे बघायचं झालं ना, बघा पैठणीचं तुम्हाला दाखवते, किती सारे कपडा आणि किती सारे कलर्स अवेलेबल आहेत. आणि मग मी ठीक आहे, मी म्हटलं, मी काहीच बोलले नाही, मी म्हटलं ठीक आहे, माझी चूक आहे ना, तर ते मला पार्सल रिटर्न करा, मी तुम्हाला तुमचे रेड कलर पाठवून देते, असं मी त्यांना बोलले. आणि मग त्यांचं काय म्हणणं होतं की तुमची चूक आहे तर तुम्ही मला 250 रुपये रिटर्न द्या, असं त्या बोलल्या. त्या पैशातून म्हणजे 3 मीटरचं पैसे घ्या आणि 1 मीटरचं मला पैसे रिटर्न द्या, असं त्यांचं म्हणणं होतं. त्याच्यानंतर त्यांनी खाली असाही मेसेज आला काय केला की तू इतकं कमवतेस, माझ्याकडून तू 1100 रुपये घेतलं कुरिअरसोबत, त्यांचं 1100 रुपये झालं होतं, 1000 त्यांचं फॅब्रिकचं, 100 कुरिअरचं झालं होतं. तर त्यांनी बोललं की कुरिअरसोबत तुम्हाला माझ्याकडून 1100 रुपये घेतलंस आणि तुला मला 250 रुपये द्यायला नको वाटतंय, एवढे पैसे कमवतेस तरी, असं त्यांनी बोललं. मला कुठेतरी वाईट वाटलं आणि रागही आला. येणार, शेवटी माणूस आहे मी, काही लोखंडाचा पुतळा नाही आहे की मला राग नाही येणार. तर मला त्यांना असं सांगायचं आहे, मी काहीच बोलू शकत नाही. माझं म्हणणं काय होतं की तुम्ही ते पार्सल मला रिटर्न पाठवा, जर रिटर्न पाठवायचं कुरिअर चार्ज जेवढा पण होईल, 100 होऊ दे किती होऊ दे, मी तो देते आणि मी परत तुम्हाला इथून माझं दुसरं कपडा पाठवते जो की त्याच कलरचा असेल, तुमच्यात जे कलर आहे त्या कलरचा पाठवते. माझी चूक आहे की तुमची मला माहीत नाही, माझं आधीचं चॅटिंग मला दिसत नाही आहे. मग त्यांचं म्हणणं काय होतं की मला हा कपडा रिटर्न पण नाही करायचा, म्हणजे त्यांना तो कपडा मला रिटर्न पाठवायचा नव्हता आणि तू पण दुसरा पाठवू नको, तू मला माझे 250 रुपये दे, इतकं कमवतेस तर. त्यांनी माझ्याकडून 4 मीटर कपडा घेतला होता. माझ्याकडे बिल आहे, मी तुम्हाला बिलही पुढे ॲड करेन व्हिडिओमध्ये.
किंवा त्याच्यामध्ये डिटेल असेल तर बिल किंवा क्रॉप करून थोडासा टाकेन. तर मला 130 रुपये मीटर पैठणीचा कपडा भेटतो, 130 रुपये मीटर. मी त्यांना रेट लावला होता 250 रुपये, म्हणजे मला एकाच्या मागं 5 रुपये पॅकिंगचा, ॲड्रेस लिहायचा तो काढून टाका, म्हणजे मला एका मीटरच्या मागं 15 रुपये पडले होते पर 15 रुपये. म्हणजे यांचे 4 मीटरचे मला किती रुपये भेटलेत बघा. आणि त्यांना माझ्याकडून 250 रुपये रिटर्न हवेत. आणि <laughs> मला 250 रुपये द्यायला काहीच प्रॉब्लेम नाही, असे एखादे कस्टमर असतात. पण मला त्यांचं हे नाही समजत आहे की मी त्यांना बोलते की मी तुमचे कलर रिटर्न देते, माझे कलर तुम्ही घ्या तुमचे जे आहे ते ठरलेले, आणि ते कुरिअर मला रिटर्न करा, नाही तर ते राहून द्या, मी तुम्हाला तुमचे कलर देते दुसरे, असं मी त्यांना म्हटले, जर तुम्हाला रिटर्न करायचं अवघड वाटतंय वगैरे तर. पण त्या तिथं चढून बसल्यात की नाही, मला माझे 1 मीटरचे पैसे रिटर्न दे. तर आता याच्यावरती काय केलं पाहिजे तुम्हीच मला कमेंटमध्ये सांगा की याच्यावरती केलं काय पाहिजे. मला शक्यतो खूप सारे कस्टमर आहेत. कालच एक कस्टमर ताई होत्या, त्यांना वेगळ्या डिझाईनचा कपडा होता, माझ्याकडून चुकून वेगळ्या डिझाईनचा गेला होता. मी तुम्हाला माहिती आहे एक साथ पार्सल पॅक केले की किती सारे पार्सल एक साथ खानाचे पैठणीचे पॅक करते. होत असतं माणसाकडून एखादी चूक. तर त्यांनी मला समजून घेतलं की ताई ठीक आहे, हा जो आला तो पण मला आवडला, नेक्स्ट टाईम फक्त तुम्ही नीट चेक करून मला पाठवा. पण काही कस्टमर असे का असतात मला समजत नाही, नेमकं काय प्रॉब्लेम काय. मी त्यांच्याकडून त्यांना मी 4 मीटर दिले, त्यात मी 60 ते 70 रुपयेसुद्धा माझी मार्जिन नाही निघली तेवढ्या पैशामध्ये, आणि त्यांना माझ्याकडून 200 रुपये रिटर्न हवेत. म्हणजे एका मीटरचे म्हणजे नुकसान होईल, त्याचं काही नाही, नुकसान तर होतं, जाऊ द्या. तर आता तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये की मी काय केलं पाहिजे आणि मी तेच करेन.
चला तर आज होता Sunday आणि मला बनवायचं होतं मटण. Sunday म्हटलं की आमच्या घरी असतंच. आणि तुम्हाला एक माझा अनुभव सांगू का? रुद्राच्या गळ्यात जोपर्यंत रुद्राक्षाचा मणी होता ना तोपर्यंत त्याला नॉनव्हेज आवडत नव्हतं. मग त्याला अंडं द्या, चिकन द्या, मटण द्या, काही पण द्या, त्याचं असं एक्साइटमेंट नव्हती बिलकुल की मम्मा मला दे, किंवा दिलं तर तो जबरदस्ती खातही नव्हता, त्यामुळं देत पण नव्हतो. पण मी नंतर ठरवलं की नाही, त्याची तब्येत होत नाही तर रुद्राक्षाचा मणी काढूया म्हणून. तर मी जसा तो काढला तसं त्याला इतकं नॉनव्हेज आवडतं ना, 4 दिवस झाले की पप्पाला म्हणतो, पप्पा जा ना मटण आण किंवा जा ना बाहेरून लॉलीपॉप आण. आणि खातो पण जास्ती. पहिलं कसं एखादा कुठेतरी घास खाल्ला नाही तर ते खात पण नव्हता, पण आत्ता तो प्रॉपर खातोय. कदाचित ना आपण म्हणतो ना माळ घातल्यानंतर कसं आपल्याला असं वाटतं की नाही इच्छाच होत नाही खायची, तसं माळ काढल्यानंतरसुद्धा ते आपोआप इच्छा होते. तर मी आज तुमच्यासोबत मटणाची रेसिपी शेअर करते. तर मी काय करते, आधी कुकरमध्ये करायची, लवकर शिजाव्यासाठी 2-3 शिट्ट्यातच कुकरमध्ये मस्त मटण शिजतं, पण टेस्टच येत नाही जशी पाहिजे ना तशी. मागच्या वेळी मी कढईत केलं तर एवढं भारी झालं होतं ना, म्हणून यावेळेस पण म्हटलं कढईत करूया, म्हणून त्यांना म्हटलं जरा लवकर जाऊन आणा. मग 9 वाजताच गेले होते आणि त्यानंतर मग मी धुवून वगैरे घेतलं आहे बघा, हळद मीठ लावले फक्त, मी हळद थोडी कमी लावले, कडू लागते नंतर पिवळं पिवळा रस्सा दिसतो जास्तच, त्याच्यामुळे. इथं आता मी कांदा बारीक करून घेतला आहे. तर लसूण, खोबरं, कोथिंबीर, आलं ह्याचं पण वाटण करून घेतलं आहे. पण ते काय होतं, डायरेक्ट तेलात टाकलं की मग करपतं, त्याच्यामुळे आधी मी कांदा भाजून घेते थोडासा. नाहीतर मग मी फक्त मसाल्याचीच फोडणी देते, कांदा नंतर टाकते ज्यावेळेस मला कालवण घालायचं असतं त्यावेळेस. पण आज मी एकत्रच कालवण घालणार होते, म्हणजे कढईतच शिजवून त्याच्यामध्येच कालवण घालणार होते. कसं ते पुढं सांगते मी तुम्हाला, जसं आपलं आमच्या आई वगैरे करते ना तसं. पण गावाकडे जास्ती करून एवढा कांदा नाही घातला जात, एकदम कमी, नाहीतर मग नाहीच घातला जात. कुठं बाजरीच्या पिठाचंच कालवण घालतात ते घट्ट होण्यासाठी, आणि आपण कसं पीठ वापरत नाही ना, त्याच्यामुळे मग आपल्याला कालवण थोडं मिळून येण्यासाठी कांदा इथं टाकावाच लागतोय. तर इथे कांदा मी इथं बघा भाजून घेतली. आणि बऱ्याचशा आता मला कढईवरती कमेंट येत नाही कढई काळी झाली म्हणून. तर माझ्याकडे पातेलं पण आहे, स्टीलची पण आहेत. एका ताईंचं मला पर्सनली मेसेज आला होता की तुला एवढं नावं ठेवतायत बायका, तर मग कढईत कर, नको करू, पातेल्यात कर किंवा स्टीलच्या भांड्यात कर. तर त्याच्यामध्ये करपतंय, चिकटतंय. आणि माझी कढई आहे ना त्याच्यामध्ये सगळंच माझं चांगलं होतं. नीट चेक केलं ना तर माझं ना दोन साईडलाच कढई बसते, म्हणजे ह्या आणि ह्या मधल्या दोन्हीवरती कढई बसतच नाही, लटपुट लटपुट करत असते. मला भाजतं पण किती वेळा, पण ठीक आहे, मला घ्यायचे आहेत भांडे, आता बघू घेणार आहे कुकर आणि कढई, आणि अजून असे एक दोन घेणार आहे, कारण कुकर पण पूर्ण खराब झाला आहे, अजिबात शिट्ट्या देत नाही त्यामुळं. तर बघा कांदा भाजला आणि मग मसाला टाकला. खोबऱ्याचं काय होतं ना, पूर्ण खोबरं तेल शोषून घेतं, त्याच्यामुळं थोडा कमी गॅसवरती परतलं की परत त्याला तेल सुटतं. आणि मग त्याला तेल सुटलं की आधी जर तुमच्याकडे मांदा असेल का नाही मटणामध्ये, तर आधी तेलात मांदं तळायचं, त्याच्यानंतर कांदा टाकायचा. पण आज माझ्यात नव्हतं चालं, मागच्या वेळी आलं होतं आणि खूप भारी लागतं मांदं टाकलं ना त्याच्यामध्ये, तेलात आधी तळायचं म्हणजे अजून तेल सुटतं त्याला. पण ह्यावेळेस मागून पण त्यांनी दिलं नाही, नाही म्हटले ते. गावाकडे बघा आपण मटण घेतो ना तर मांद्याचा पार्ट हा येतोच, पण सिटीमध्ये नाही येत, अगदी मागून मागून घ्यावा लागतो. आता बघा, आता मी आतमध्ये पाणी सुटण्यासाठी वरती ताटात पाणी ठेवलं आहे आणि वरती ठेवलं की आपोआप आतमध्ये पाणी सुटतं. जसं पाणी तापेल उकळेल तसं आतमध्ये पाणी ओतत राहायचं. आणि आज एवढी थंडी वाजत होती की माझं मटण शिजायच्या आधीच आतलं त्याचा सूप संपला होता. मला माहीत होतं आज माझ्या मटणाला बिलकुल टेस्ट येणार नाही. ह्यांना म्हटलं की थोडं थोडं प्या ना, एक एक वाटी, नाही अजून घे अजून घे. रुद्र पण आवडीने खात नाही, पण आज त्यानं काय माहीत थंडी होती त्याच्यामुळे आणि दोघं पण मस्त सूप प्यायले. मग मी तर मागाय वय मी पण बघा इथं पितच होते, चालूच होतं. रुद्रासाठी थोडंसं वेगळं काढलं होतं हळदी मिठाचं आणि मग त्याच्यामध्ये मी आता चटणी टाकली. चटणी टाकून पण मी थोडंसं पाणी आता वरती ठेवणार आहे, कारण शिजलंच नव्हतं. ह्यांना सूपमध्ये एक गेला होता पीस, तर बोलले अगं शिजलंच नाही आहे. आणि आज काय झालं तर काय माहीत, 2.5 तास होत आले तरी ते मटण शिजायचं नाव घेत नव्हतं. ते कुकरमध्ये 2-3 शिट्ट्या काढल्यास तर बरं झालं असतं असं वाटायला लागलं, डोकं फिरलं माझं नंतर. तर तसं चांगलं होतं कुकरमधलं पण, पण जशी आपल्याला प्रॉपर गावठी टेस्ट पाहिजे तशी येत नाही. तोच मग माझी तर त्याच्यासाठीच धडपड चालू होती. आणि जाऊ द्या, फायनली तर माझं बघा मस्तपैकी तर झालेलं आहे मटणाचा रस्सा, कालवण वगैरे एकदम छान रेडी झालं आहे.
माझ्या भाजीवरती बघा जास्त तेल नाही दिसत तुम्हाला, कारण आज मांदं पण नव्हतं आणि मी तेल पण कमीच वापरते, त्याच्यामुळे होतं पण नॉर्मल होतं. तर जेवण वगैरे झालं, मग आता म्हटलं चला लागूयात कामाला, म्हणून इथं मी खणाचं पॅकिंग करायला घेतलं आहे, पैठणीचं वगैरे किंवा मग बाकीच्या पण देवीच्या साड्या, ड्रेसेस, टोप्या हे पण सगळं पॅकिंग करायचं होतं. मी ना म्हणजे असं मला पूर्ण आठवडा बिलकुल दुपारची झोप येत नाही, पण ज्या दिवशी Sunday असतो त्या दिवशी माझं 3, 2:30-3 वाजल्या की माझे डोळे पेंगतात असे. मी अशी पेंगत पेंगत काम करते, म्हणजे कधीच नाही. असं का होतं मला समजत नाही. कदाचित रुद्राचे पप्पा घरी असतात ना त्याच्यामुळे मला असं होत असेल, नाहीतर कसं आठवडाभर आपलं टेन्शन असतं की रुद्र जागा आहे, मी नाही झोपू शकत, त्याला कसं पोरगं काय पण करून, असं एक आपल्या मनात एक धाकधूक असते, ती राहत नाही. ज्यावेळेस रुद्राचे पप्पा घरी असतात मी आपलं बिनधास्त झोपते आणि Sunday असला की मग मी झोपली की हे दोघं पण झोपतातच. रुद्र नाही झोपत जास्त करून, पूर्ण सवय मोडली त्याची झोपायची, इतकं ओरडून त्याला खवळून खवळून झोपवते मी संडेच्या दिवशी फक्त, बाकी तर नाहीच पूर्ण वीक झोपत तो, संडेलाच फक्त मग थोडासा झोपतो माझ्यासोबत. आणि असं आहे ना माझं कसं आहे, आपण काय म्हणतो दुपारची एकच डुलकी भरपूर झाली, माझं एका एका तासात तर होतच नाही एक डुलकी, 4ला झोपले डायरेक्ट 6पर्यंत जागच येत नाही, म्हणून मग मी झोपत नाही, माझं काम अडवून राहतं म्हणून. आणि मग झोपा अलार्म लावून उठा अर्ध्या पाऊण तासात, मग ते तर पॉसिबलच नाही, मग परत जांभळ्या यायला चालू होतात आणि असं पेंगत पेंगत काम करावं लागतं. आणि संडेच्या दिवशी तर मला हमखास हे होतंच, कदाचित सकाळपासून ते नाश्ता, चांगला नाश्ता बनवा, सगळं आवरा, आणि मटण बिटन करा, ह्याच्यामध्ये बहुतेक थोडंसं थकून जात असेल, त्यामुळे असं होत असेल. तर एका ताईची सारखीच मला कमेंट येते की तुझी स्ट्रगलची जर्नी सांग, यूट्यूबमध्ये कसं आलं, बिझनेसमध्ये कशी आली वगैरे. तर मी याच्या आधी मला वाटते सांगितले असेल, त्यामुळे मग सारखं सारखं तेच तेच सांगायला असं नको वाटतं. तर यूट्यूबची तर मी सांगितलीच आहे जर्नी, मला वाटते बघितलं ना तुम्ही मागच्या 3-4 महिन्याखाली सांगितले असेल जर तुम्ही चेक केलंच तर. आणि माझी बिझनेसची जर्नी आहे ना तर ती पण मी सांगेल तुम्हाला, कसा स्ट्रगल केला कसं, ते पण बहुतेक सांगितलं आहे मी, थोडंफार शेअर केलं आहे, पण मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये अजून थोडंसं शेअर करते. तर कसं असतं बघा, सुरुवातीला मी तुम्हाला माहीत आहे की एखादा म्हणला की नाही नंतर पेमेंट करते, तरी पण ऑर्डर घेत होते आणि त्याच्यामध्ये मी खूप जास्त फसले. एक महिना इतके अतोनात कष्ट केले तरी मला 4-5 हजार रुपये सेविंग झाली होती, तुम्ही होताच त्यावेळेस माझ्यासोबत. त्यामुळं मग नंतर नंतर मी पूर्ण पहिलं पेमेंट घ्यायला लागले, नंतर ऑर्डर घ्यायला लागले, त्याच्यानंतर मग माझी लाईफ सेट झाल्यासारखं मला वाटलं. आणि आत्ता तर तेच चालू आहे, त्याच्यामुळे आता माझा चांगला फायदा होतो, म्हणजे जेवढा व्हायला पाहिजे तेवढा. आता आम्ही संध्याकाळचं झोपून उठलो होतो, चहा वगैरे पिलो मस्तपैकी. आणि आज जेवण थोडं लेट होतं कारण दुपारी इतकं दाबून खाल्लं आहे ना की भूकच नव्हती. मग मी भात फक्त लावला होता, सकाळचाच रस्सा बाकी होता, आटवून घ्यायचा मस्त आणि भातात खायचा, काय लागतो एकच नंबर.
तर मग आम्ही आता संडेच्या दिवशी आम्ही 9:30ला जेवतो, नाहीतर रोज आम्ही 7:30, 8, जास्तीत जास्त 8:30पर्यंतच जेवतो. तर आता मी इथं माझं काम करत होते. रुद्राच्या पप्पांना ॲड्रेस लिहायला बसवलं होतं आणि रुद्र त्याचा त्याचा अभ्यास करतोय. म्हणजे आपण दोघं कामात राहिलो ना की आपलं म्हणजे तो पण करतो, नाहीतर मग त्याचं पण डंगळमंगळ, इकडेच उड्या मार, तिकडेच उड्या मार. त्याला इथं त्या बुकमध्ये त्याच्या ना असं बॉक्स बॉक्स होतं, मग त्याला म्हटलं 1 2 3 100पर्यंत लिहून काढ. मग तो तिथे करत होता. आणि त्याच्या पप्पाचं सुरू आहे मोबाईलमध्ये बैलगाडा शर्यत, फायनल होती ना फॉर्च्युनरची एकदम ते. तर बघूयात आता कोण फॉर्च्युनर जिंकतंय. तुम्ही बघत असाल तर तुम्हालाही माहीत असेल. ते टीव्हीवरतीच बघतात, पण TV पलीकडच्या साईडला आहे ना आमचा, तर मग इकडं बसलं ना कामाला की पलीकडचं दिसत नाही. त्यांना म्हटलं ते TV, ते मोबाईल बैलगाडा बघत बघत हे करा. मला इतका नाही इंटरेस्ट बैलगाड्यामध्ये पण आणि क्रिकेटमध्ये पण, त्यांना खूप आवडतं. बाकी ते काय बघत नाही, त्यांना तेच आवडतं. आणि केव्हापासून सुरू आहे बैलगाडा शर्यत, रात्री मला वाटते 1:30 का 2पर्यंत चालू होती आणि शेवटी कोण जिंकलं ते पण मला माहीत नाही, कारण मी झोपून गेले होते. ह्यांचं यांचं चालू होतं. आता उद्याच मला कळेल की कोण जिंकलं ते. आणि जिंकणाऱ्याला माहिती आहे 2 फॉर्च्युनर, नंतर सेकंड येणाऱ्याला 2 थार, त्याच्यानंतर थर्डवाल्याला बाईक, इतकी गिफ्ट होती बापरे. म्हटलं बाबा द्या एखादं. <laughs> एवढी सारी गिफ्ट बघून मी शॉक झाले होते. आणि तो माणूस इतका ओरडत होता की कोण नेतंय फॉर्च्युनर, कोण नेतंय थार, हे ते सगळं ऐकायला येत होतं. आणि एकदम एकदम मोठा स्पीकर लावून ते ऐकत होते, मग आवाज वाढवून त्यामुळे. तर बघा इथं मस्त आमच्या तिघांचं इथं काम चालू आहे. सोबत माझे तो ऑर्डरचे कॉल पण येत होते, कंटिन्यू सुरूच होते ते. आणि मग हे माझा एक ड्रेस कंप्लीट केला मी, त्याने त्यांचे ॲड्रेस लिहून काढले, रुद्रने त्याचं काम केलं. आणि हा असा आमचा तिघांचा म्हणतो ना आपण फॅमिली गोल, तर तो असा आहे. ते पण करतात काम, मी पण करते, असं नाही. ते पण मला बऱ्यापैकी म्हणजे काय खूप हेल्प करतात, असं नाही, पण ते चिडचिड खूप करतात. मग मला चिडचिड केली की राग येतो, असं आहे माझं. तर बसलो आहे आता जेवायला, मस्तपैकी जेवण करतोय. आणि हा पिक्चर बघत बघत, काय भारी पिक्चर आहे, तुम्ही जर बघितला नसेल ना बघा. रुद्रसाठी शक्यतो मी असे पिक्चर बघते, त्याला असे आवडतात. नाहीतर मग मी दुसरे काय लावले ना असे लव्ह स्टोरी तर मी लावत नाही, कारण कसं आपण बघत बसायचं आणि उगाच हे ते, त्यामुळं. तर हा पिक्चर तुम्ही नक्की बघा. तुम्हाला नाव असेल तर कमेंटमध्ये सांगा, नाहीतर मी सांगते. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर करा. चलो बाय.